हाय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग पहिलीचा अभ्यासक्रम पाहत आहोत. कसं वर्ग पहिलीमध्ये गेल्यावर लगेच कोणालाही वाचता येत नाही किंवा लिहिता येत नाही, त्यासाठी आपण सुरुवातीपासून त्यांचा पूर्ण अभ्यासक्रम घेत आहोत. तरी कृपया लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा आणि पूर्ण पहा प्लीज. तर चला, आधी आपण स्वर पाहूया. स्वर: अ अननस, आ आई, ई इमारत, इ इडलिंबू, उ उखळ, ऊ ऊस, ऋ ऋषी, ए एडका, ॲ ॲम्ब्युलन्स, ए ऐरण, ओ ओझेवाला, ऑ ऑक्सिजन, औ औषध, अ अंबारी, आहा स्वतः. आता व्यंजन पाहू. व्यंजन क ते यज्ञपर्यंत. क कमळ, ख खटारा, ग गणपती, घ घर, ड वाङ्मय, च चमचा, छ छत्री, ज जहाज, झ झबले, त्र मित्र, ट टपालपेटी, ठ ठसा, ड डमरू, ढ ढग, न बाण, त तलवार, थ थवा, द दप्तर, ध धबधबा, न नथ, प पत्नी, फ फणस, ब बदक, भ भटजी, म मगर, य गाय, र रथ, ल लसूण, व वजन, श शाळा, ष षटकोन, स ससा, ह हत्ती, ळ बाळ, क्ष क्षत्रिय, ज्ञ ज्ञानेश्वर. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.